फोर्टी फाइव रुपीज़ से स्टार्ट है.
फोर्टी फाय रुपीज से स्टार्ट होने वाला है. हे पाहू शकता तुम्ही, फोर्टी फायला स्टार्ट होणार आहे. म्हणजे ही तुम्हाला साठ रुपयाला असणार आहे. पाहू शकता, ही पण तुम्हाला साठ रुपयाला कंठी असणार आहे. हे वाला शंभर रुपयाला असणार आहे. पाहू शकता तुम्ही, नव्वद रुपयापासून सा- हे ऐंशी रुपये असणार आहे छोट्यामध्ये ना.
छोटा लेना है तो हाँ, वाइट पण कलर है. हाँ, सौ सौ रुपये.
शंभर रुपयात कंठी पाहू शकता, मस्त शकता तुम्ही. ही पण तुम्हाला साठ रुपयाला असणार आहे. ही वाली एकशे दहाला असणार आहे. हा वाला पीस पाहू शकता, तुम्हाला शंभर रुपयाला पडणार आहे. पाहू शकता तुम्ही, हे दोनशे साठ असणार आहे, तीन हजार असणार आहे.
ये ये वाला एक सौ सत्तर. हाँ,
पाहू शकता तुम्ही, हाताच्या वरती पेंडेंट आहे हाच. मी मीना वर्क आहे आणि हँडमेड असणार आहे. गौरींसाठी पण स्पेशलिस्ट आहेत दागिने.
दोन सौ.
दोनशे रुपये असणार आहे याची प्राईस. पाहू शकता, ही पण तुम्हाला दोनशे साठला असणार आहे. हा दीडशेला असणार आहे.
दीडशे दीड
एक जोडी घेतली तर दोनशे रुपयाला तीन जोडी, सहा पीस.
पाचशे रुपयाला तीन जोड.
ही अशी अडीचशे रुपयाला एक जोडी आहे.
प्लस पिंक आहे, डायरेक्टली पिंक हवं असेल तो पण आहे हा. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आलेलो आहोत आज bhuleshwar market एक्सप्लोअर करणार आहोत. बघूया आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे, because गणेशाची सजावट वगैरे सर्व काही होते, पण त्याचा रेट कसा काय असतो, डायमंड वगैरे भेटणार आहेत, प्लस कंठ्या वगैरे कसं असणार आहे, डेकोरेशन नवीन काय सामान भेटणार आहे. सो स्टार्ट करूया व्हिडिओला. गणपती बाप्पा मोरया. चला तर बघूया काय पाहायला मिळते भुलेश्वर मार्केटमध्ये. मंडळी, फायनली पोहोचलो आहोत मुंबादेवी. पाहू शकता तुम्ही, हा टेम्पल आहे मुंबादेवीचा. हा बघा, हा पूर्ण मुंबादेवीचा टेम्पल असणार आहे. इथूनच आता आपल्याला स्ट्रेट जायचं आहे. मंडळी, जसा पुढं येतो आपण डायरेक्टली तुम्हाला इथं मोरपंख पाहायला मिळणार आहे. सिंगल सिंगल पीस पण भेटणार आहे. इकडं पाहू शकता, भरपूर मोरपंख आहेत.
अख्खा बंडल काही अख्खा बंडल आहे इकडे खुल्लं आहे बघा.
हे बघा
टीव्ही तासाचा आवाज येते काय?
मंडळी, हा पाहू शकता, एक सिंपल सिंगल पीस असणार आहे. हा मस्त असा हे केलेला आहे. हा फोर्टी रुपीजला असणार आहे. आणि इकडं तुम्हाला डेकोरेशन केलेलं पाहायला मिळतं आहे. हा बघा, हा सर्कल असणार आहे पूर्ण. ह्याचे किती? दोनशे रुपये ना?
हो, त्याचे दोनशे ना?
दीडशे रुपये, दीडशे.
हा दीडशेला असणार आहे.
दीडशे दीड
थोडे मोरपंख कमी आहेत आणि याच्यात तुम्हाला मोरपंख जास्त भेटतील आणि छोटे छोटे आहेत. पाहू शकता तुम्ही. हा तुम्हाला हा कितीला जाईल?
एक दोन गिऱ्हाईक पडतो त्याला मोहर आणू दे पहिले.
हा कितीला जाईल?
हो हा.
हा कितीला?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. ओके. आणि हा आपला सिंगल पीस असणार आहे मोरपंख.
बंडल पाहिजे, खुल्ला बंडल पाहिजे, खुल्लं पाहिजे, बंडल पाहिजे.
नाही, सिंगल पाहिजे असेल तर दहा रुपयाला.
हा खुल्ला दहा रुपयाला एक पीस.
ओके. आणि बंडलमध्ये किती असणार?
हा बंडल घेतला साडेसहाशे रुपयाला शंभर पीस.
साडेसहाशे रुपयाला शंभर पीस असणार आहे. ओके काका.
पन्नास रुपयाला.
ही छोटीवाली तीस रुपयाला असणार आहे.
छोटीवाली तीस रुपये, मोठी पन्नास रुपये.
ओके. आणि मोठीवाली
मोठीवाली आहे बघा तिथे.
ही बघा, हीच आहे ना.
हे तीसवाली आहे, हे पन्नास रुपयावाली.
आणि ही वाली ही बघा, ही पन्नासवाली असणार आहे आणि नॉर्मलवाली तुम्हाला तीस रुपयाला असणार आहे.
आणि क्वांटिटीमध्ये घेतलं तर रेट कमी होईल.
हा, क्वांटिटीमध्ये रेट कमी होणार आहे. ओके दादा, thank you. हा, पाहू शकता तुम्हाला वेली टाईप असणार आहेत. पूर्ण भुलेश्वर एंट्रन्स केल्या केल्याच आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि इकडं दादा आहे. दादा, नाव काय तुझं?
गणेश गायकवाड.
गण
तुम्हाला आपण सगळ्यात कमी रेटमध्ये विकतो.
ओके.
त्याची एक जोडी घेतली तर दोनशे रुपयाला, हां, आणि पाचशे रुपयाला तीन जोडी येणार, सहा पीस, तीन जोडी, सहा पीस.
एक जोडी दोनशे रुपये असणार आहे. पाचशे रुपयाला तीन जोडी म्हणजे सहा पीस येणार आहे.
आणि हे सर्व, हां, आणि हे सर्व वॉशेबल आहे, धुतले तरी खराब नाही होणार.
वॉशेबल आहे, धुतलं तरी काय नाही. आणि याच्यात व्हरायटी कोणत्या कोणत्या असणार आहे?
हे सर्व हा एक पॅटर्न याच्यामध्ये झेंडूच्या फुलांमध्ये, परत हा नॉर्मल आपला रेग्युलर आयटम आहे सेम.
ओके, झेंडू फुलं असणार आहे, प्लस हे पण यांचं पण सेम असणार आहे.
आणि हे जे आहे ते पूर्ण प्रॉपर कपड्याचे येणार.
ओके,
हे अशी अडीचशे रुपयाला एक जोडी आहे, सहाशे रुपयाला तीन जोडी येणार.
अडीचशे रुपयाला एक जोडी असणार आहे, म्हणजे दोन येणार त्याच्या सेट.
हां, दोन पीस अडीचशेला.
हा किती फूट असणार आहे?
हे सहा फूट आहेत.
सहा फूट असणार आहे. ओके, म्हणजे दोन पीस अडीचशे रुपये असणार आहे आणि एक्स्ट्रा घेतले तर कमी जास्त होऊ शकेल.
सहाशे रुपयाला सहा पीस येणार.
सहाशे रुपयाला सहा, म्हणजे डझनला बाराशे होईल डायरेक्ट.
डझनला बाराशे.
ओके, आणि ह्याची पण कॉस्ट तेवढीच आहे का कमलची?
हो, तेवढीच आहे.
ओके, हे बघा, पाहू शकता याच्यात व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
आणि आपल्याकडे हार आहेत,
ओके, हार पण आहेत का? हे बघा, हार पण पाहू शकता, वॉशेबल आहे ते पण.
वॉशेबल आहेत ते सुद्धा. हो, हे पण वॉशेबल आहे.
ओके, पाहू शकता हे पण तुम्हाला वॉशेबल असणार आहे. आणि याची कॉस्ट काय असणार आहे?
सिंगल पीस शंभर रुपयाला आहे, क्वांटिटीमध्ये घेतलं तर कमी आहे.
ओके, सिंगल पीस पाहू शकता, हा सिंगल पीस तुम्हाला असा असणार आहे, हा शंभर रुपये असणार आहे आणि क्वांटिटीमध्ये घेतलात तर तुम्हाला डिस्काउंट वगैरे भेटणार आहे. सो हा एक असणार आहे. याच्यात अजून तुम्हाला पिंक कलरचा पाहायला भेटणार आहे. हा बघा, हा पिंक कलरचा असणार आहे. इकडं तुम्हाला अजून एक आहे, ह्याची पण कॉस्ट तेवढीच आहे दादा साईडचा?
नाही, तो वाला वेगळा आहे, तो दाखवतोय.
ओके, हा वाला नवीन डिझाईन आहे, सो याची पण कॉस्ट थोडी हाय असणार आहे.
हा सिंगल पीस हा अशामध्ये येणार.
ओके, हा बघा सिंगल पीस तुम्हाला असा असणार आहे पूर्ण.
हा जरी ह्याच्यामध्ये तीन चार कलर आहेत. हा सिंगल पीस दीडशे रुपयाला आहे.
ओके, याच्यामध्ये तीन चार कलर असणार आहे आणि सिंगल पीस हा दीडशे दीडशे रुपये असणार आहे.
हा दीडशे रुपयाला.
ओके, आणि व्हॅरी होणार जर होलसेल जास्त घेत असेल तर ओके कमी होईल.
क्वांटिटीमध्ये, हां, क्वांटिटीमध्ये घेणार तर कमी होईल.
अजून काय दादा, ही व्हाईटवाली कशी आहे दादा? पूर्ण व्हाईटवाली ही बघ,
हे तेच रेट आहे, अडीचशेला जोडी, सहाशेला तीन जोडी.
अडीचशेला जोडी, सहाशेला तीन जोड, तीन जोडी असणार आहे, म्हणजे सहा येणार.
सहाशेला तीन जोडी, सहा पीस.
ओके,
आणि आपल्या इथे जेवढे पण आयटम आहे सर्व वॉशेबल आहे, म्हणजे रियूज करू शकता तुम्ही कपड्याचे.
ओके, रियूज करू शकतो आणि कपड्याचेच आहेत ना पूर्ण? ओके, हा पाहू शकता दुकान डायरेक्टली इथंच असणार आहे. दादा Address काय असणार आहे?
आपल्या तिसऱ्या वेळेच्या नाक्यावरती आहे कॉर्नरला, एम जी आर्ट शॉपचं नाव आहे.
एम जी आर्ट शॉपच्या जवळच आहे. ओके, एम जी आर्ट शॉपचं नाव आहे.
हां, एम जी आर्ट आपल्या शॉपचं नाव आहे. हां,
ओके दादा. मंडळी इकडं अजून ॲडिशनल जोडे असणार आहे, पाहू शकता. हा बघा, ही कलरिंग अशी असणार आहे, तुम्हाला अडीचशे रुपये जोडी असणार आहे आणि सहाशे रुपयाला तीन जोड्या भेटणार आहे. सो सहा असणार आहे. आणि इकडं पण पाहू शकता, हे बघा मस्त असे बॉल्स वगैरे आहेत, हे बघा. आणि हा पूर्ण पांढरा कलर असणार आहे. हा बघा मस्त अशी माल वाटते. इकडं पण पीच कलर आहे, म्हणजे थोडा क्रीमी कलर टाईपमध्ये पाहायला भेटतात. ह्या बघा कमलवाल्या. सो इकडं मल्टिपल डिझाईन आहे, तुम्हाला भरपूर डिझाईन पाहायला भेटणार आहे. जशी वाटेल ती डिझाईन तुम्ही चूज करू शकता. पाहू शकता इकडं दुसरी एक व्हरायटी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला एंडिंगला बघा मस्त अशी हे पाहायला भेटणार आहे. बघ बेल टाईप असणार आहे, मस्त असं बेल टाईप आहे आणि याच्यामध्ये मल्टी कलर असणार आहे. हा रेड आहे, हा येल्लो आहे, इकडं तुम्हाला चॉकलेट टाईपमध्ये मरून कलर पाहायला मिळतोय, डार्क पिंक आहे आणि इकडं प्लस पिंक आहे, डायरेक्टली पिंक हवं असेल तो पण आहे. हा बघा खाली बॅक खालच्या साईडला तुम्हाला दोन बेल शेप पाहायला मिळणार आहे आणि इकडं व्हाईट असणार आहे. हे पूर्ण वॉशेबल आयटम असणार आहे. आणि ह्याची काय प्राईस असणार आहे दादा?
ही दोनशे रुपये जोडी आहे, पाचशे रुपयाला तीन जोडी येणार.
हे तुम्हाला दोनशे रुपयाला जोडी असणार आहे आणि तीन जोड्या म्हणजे टोटल बारा पीस तुम्हाला डायरेक्टली पाचशे रुपयाला भेटणार आहेत. पाहू शकता तुम्ही, क्वालिटी पण ए वन वाटते आणि डिफरंट डिफरंट व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ह्या बघा व्हरायटी पण खूप आहेत आणि मल्टी कलरमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
म्हणून नेक्स्ट वन आहे दुकान, तुम्ही पाहू शकता रामदेव बेंगल्स म्हणून असणार आहे. इथं तुम्हाला कंठी वगैरे सर्व काही पाहायला मिळतील. भल्या भल्या मोठ्या मोठ्या तुम्हाला कंठी पाहायला मिळतात, छोट्यापासून मोठ्या कंठी असणार आहे. सो जाणून घेऊया काय रेट असणार आहे, कसं रेट असणार आहे, बघूया एक एक. जसा तुम्ही येणार पाहू शकता इकडं तुम्हाला एंट्रन्सला डेमो भरपूर तुम्हाला कंठ्या पाहायला मिळणार आहे. आणि ह्याच कंठ्या बघत बघत आपल्याला लेफ्ट साईडने असं वर जायचं आहे. शॉप पाहू शकता तुम्ही, टोटली तुम यांचा शॉप तुम्हाला वर पाहायला मिळणार आहे, ज्याच्यात तुम्हाला मल्टिपल व्हरायटी पाहायला भेटणार आहे. हा बघा, हा शॉप एंट्रन्स असणार आहे, पाहू शकता तुम्ही. जसं तुम्ही एंट्री करणार पाहू शकता मल्टिपल व्हरायटीमध्ये तुम्हाला कंठी पाहायला भेटणार आहे. हा बघा, फुल कंठे आहेत, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत तुम्हाला कंठी पाहायला भेटणार आहे. हे बघा, ह्या डेमो पीस आहे, तुम्हाला दाखवतो. हा डेमो पीस असा असणार आहे. सर आपका नाम?
जगदीश रामदेव बेंगल्स.
जगदीश. ओके, अभी इधर के हुए?
इधर की
ओके, और अपने पास कितने मतलब कितने फुट का कंठी रहेगा?
जितना फुट का सही तीन इंच से लगा कर बारह फुट तक रहेगा, बारह फुट तक बारह फुट का रहेगा।
बारह फुट तक लगेगा. ओके, तीन इंच से लेके बारह फुट तक चलेगा. और इसका कॉस्टिंग कैसे रहने वाला है अभी?
कॉस्टिंग तो कम से कम फोर्टी फाइव रुपीज़ है स्टार्ट है इसे फोर्टी फाइव से।
फोर्टी फाइव रुपीज़ से स्टार्ट होने वाला है. ओके, तो क्या क्या कंठी का टाइप रहने वाला है अपने पास?
अपने पास ये देखो सब डिजाइन मिलेगा, तीन लाइन में, पांच लाइन में, कलर तीन तीन आएगा, maroon, green, pink, multi.
ओके okay, multi colour आएगा.
हाँ, मल्टी तीन।
इस चला तर स्टार्ट करूया, एक एक कंठी पाहूया किती स्टार्टपासून आपण बघूया. ही बघा, ही पाहू शकता, फर्स्ट वन ये रहेगा,
फोर्टी फाइव रुपीज़.
ये फोर्टी फाइव से स्टार्ट होने वाला है.
हाँ, फोर्टी फाइव रुपीज़।
हे पाहू शकता तुम्ही, फोर्टी फायला स्टार्ट होणार आहे ही कंठी, ही वाली.
ये फोर्टी फाइव है, मरून है।
म्हणेल ही तुम्हाला साठ रुपयाला असणार आहे, पाहू शकता तुम्ही. इसमें तीन तीन कलर आने वाला आहे ना.
हाँ, ये पण साठ रुपया है, ये पण साठ रुपया है।
ओके, हे पाहू शकता तुम्ही, तीन कलर असणार आहे. ओके, ही पण तुम्हाला साठ रुपयाला असणार आहे कंठी, पाहू शकता तुम्ही कंठी.
ये बघा,
ओके, ही वाली व्हरायटी रहने वाली.
हम्म,
ओके, हे पण पाहू शकता, ही पण तुम्हाला साठ रुपयाला कंठी असणार आहे.
ये
सिंगल पेंडंट असणार आहे आणि ह्याच्यात पेंडंट सेम असणार आहे, फक्त पेंडंटमध्ये थोडी डिझाईन डिफरंट असणार आहे आणि त्याची साखली जी असणार आहे ती डिफरंट असणार आहे. ये कितने का रहने वाला है?
ये वाला नाइन्टी फाइव।
नाइन्टी फाइव रुपीज़ का.
हाँ, ये वाला सौ सौ रुपया।
ओके, ये वाला सौ सौ रुपये आहे, ये वाला शंभर रुपयाला असणार आहे, पाहू शकता तुम्ही.
हाँ, ये पण शंभर शंभर रुपये। ये पण शंभर शंभर शंभर।
ओके, ये भी ये भी सौ वाला आहे आयटम.
हाँ, सौ वाला तो होलसेल भाव में, होलसेल भाव में मिलेगा।
ओके, ही पण शंभर रुपयावाली असणार आहे कंठी, पाहू शकता. छोटी कंठी आहे, एक ते दीड फूट गणपती आरामात जाईल.
होलसेल में डायमंड वाला चाहिए, डायमंड वाला भी है।
ओके, ही पाहू शकता तुम्ही, डायमंडवाली पण आहे, ही बघा.
ये देखो, ये पण बारह का पण है, पण बड़ा पण है।
ये कैसे रहने वाला है डायमंड? हाँ,
ये वाला, वो वाला अस्सी रुपया, नब्बे रुपया, सौ रुपया, एक सौ दस रुपया, एक सौ बीस, जब साइज रहेगा ऐसा भाव रहेगा।
ओके ओके, इसका कितना प्राइस रहने वाला है?
इसका नब्बे रुपया है। इस, हाँ, इससे छोटा लेना है तो हाँ, इससे बाहर का पाहिजे तो अस्सी रुपया।
नब्बे रुपये. हे पाहू शकता तुम्ही, नव्वद रुपयापासून चालू होणार आहे. ओके, ह्याच्यामध्ये छोटी पण भेटणार आहे.
ये पण बाहर का
ही बघा, ही छोटी असणार आहे. आता डिफरन्स तुम्हाला दाखवतो, एक छोटी आणि मोठी असणार आहे.
याच्यामध्ये कलर पण आणणार, व्हाईट पण कलर
हे ऐंशी रुपये असणार आहे छोट्यामध्ये.
है।
ह्याच्यामध्ये कलर्स असणार आहे, हे बघा पाहू शकता. ही वाली कंठी, ये वाला कैसे रहेगा कंठी?
ये वाला सौ सौ रुपया।
सौ सौ रुपये ना, शंभर रुपयात कंठी पाहू शकता, मस्त अशी आहे.
हाँ, सौ सौ रुपया। ये देखो, ये सब साठ साठ रुपया, ये सब हाँ साठ साठ रुपया, ये ये सब साठ साठ रुपया.
हे पाहू शकता तुम्ही, साठ रुपयाला कंठी असणार आहे. ही बघा, साठ रुपये ना?
हाँ, साठ रुपये, साठ रुपये.
ओके, ही बघा, पाहू शकता तुम्ही, ही पण तुम्हाला साठ रुपयाला असणार आहे. ही एक एक फीट के लिए बराबर बैठेगा ना ये?
हाँ, एक फुट, एक फुट, पौना फुट, आधा फुट।
पौना फूट. ओके, ही छोट्यांसाठी असणार आहे.
ओ
इसका क्या प्राइस रहने वाला है ये?
ये वाला सौ रुपया, सौ रुपया, सौ रुपया.
सौ रुपये ना? इस याच्यामध्ये पाहू शकता तीन तुम्हाला डायमंड प्लेटेड येणार आहेत. हे बघा, पाहू शकता ब्रॉच.
ये पण सौ रुपया, शंभर रुपये, शंभर.
ही पण तुम्हाला शंभर रुपये असणार आहे. पाहू शकता, ही मस्त वाटते, पाहू शकता तुम्ही. ओके, ही वाली एकशे दहाला असणार आहे, पाहू शकता तुम्ही.
ये ये वाला एक सौ दस रुपया.
ओके
ये वाला शंभर शंभर रुपये.
ओके, हा वाला पीस पाहू शकता, तुम्हाला शंभर रुपयाला पडणार आहे. तीन पेंडेंट असणार आहे एका याच्यात आणि मोतीवाले असणार आहेत मनी.
ये वाले सौ रुपया है, एक सौ पाँच रुपया है, सौ रुपया है, एक सौ पाँच है.
ओके, ही पण तुम्हाला शंभर रुपयाला असणार आहे. ही दीड ते दोन फुटीपर्यंत कंठी असणार आहे, पाहू शकता तुम्ही. ह्याच्यात तीन पेंडेंट असणार आहे.
अच्छा, मध्ये कलर पण है, कलर है, तीन तीन कलर वेगळे वेगळे.
ओके, ह्याच्यात तुम्हाला कलर पण डिफरंट डिफरंट भेटणार आहेत. थ्री टाईपमध्ये कलर भेटणार आहेत, पाहू शकता.
और ये ये सब सब डिजाइन है, ये सब सैंपल है.
ओके, ये सैंपल है सब.
हाँ, ये सब सैंपल.
इसका क्या प्राइस रहने वाला है?
इसमें है ना वही साठ रुपये से स्टार्ट, फोर्टी फाइव से स्टार्ट है, तो पाँच सौ तीस तक है.
हाँ, ओके, ये वाला कैसे रहने वाला है?
ये ये वाला दो सौ साठ रुपया.
ही पाहू शकता तुम्ही, कंठी मस्त आहे, पाहू शकता तुम्ही. ही दोनशे साठ असणार आहे.
ये ये वाला एक सौ सत्तर, ये वाला एक सौ सत्तर,
हे एक एकशे सत्तरला असणार आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, ही कंठी,
ये ये वाला एक सौ नव्वद.
हे वाला, ही वाली एकशे नव्वद असणार आहे, पाहू शकता कंठी तुम्ही.
हाँ हाँ, ये पण ये पण मीना वर्क नवीन आले.
ओके, मीना वर्क आहे का? ओके, ही कितीला असणार आहे कंठी?
ये वाला जो है एक सौ साठ रुपया है, दो सौ चालीस है, दो सौ अस्सी है, तीन सौ चालीस है.
एक ह्याची काय प्राइस असणार आहे इसका?
ये ये वाला दो सौ साठ से लगा के बारह सौ तक है.
दो सौ साठ तक बारह सौ.
हाँ, ये देखो,
और इसका कितना है ये भी?
ये वाला ये वाला पाँच सौ चालीस.
ओके, ये वाला कितना रहेगा?
एक ये वाला बड़ा देखो, ये वाला
हाँ, ये वाला कितना रहने वाला है?
साढ़े तीन हजार.
साढ़े तीन हज़ार का प्राइस है.
हाँ, पूरा ये पूरा कुंदन का है, पूरा पूरा मीना वर्क है.
ओके, पू मीना वर्क रहेगा.
हाँ, पूरा मीना वर्क कुंदन है.
ओके, मतलब हैंडमेड वगैरह किया है इसमें.
हाँ, ये वाला बड़ा गणपति आता है ना, वो वो वाला गणपति दगड़ू सेठ का गणपति के लिए स्पेशल
ओके, हाँ, दगड़ू वाला, दगड़ू वगैरह, हाँ. ओके, इसका प्राइस क्या बोला आपने?
साढ़े तीन हजार.
साडेतीन हजार असणार आहे.
हाँ, ये
पाहू शकता तुम्ही, हाताच्या वरती पेंडेंट आहे हाच आणि हा असा असणार आहे. मध्ये दोन पेंडेंट असणार आहे, सॉरी, वर दोन पेंडेंट असणार आहे आणि खाली असा भला मोठा सर्कलमध्ये पेंडेंट असणार आहे. आणि आर्ट वर्क तुम्ही पाहू शकता, हा बघा, फुल्ली एरियांचा असणार आहे.
आपण डिजाइन है, ये बाहर का साइज है.
ओके, ह्याच्यात तुम्हाला बारीक साईज असेल तर ही बघा, पाहू शकता तुम्ही. इसका क्या प्राइस रहने वाला है?
इसमें पाँच सौ चालीस है, चार सौ तीस है, तीन सौ साठ है, सात सौ अस्सी है.
ओके, डिफरंट डिफरंट व्हरायटीमध्ये भेटणार आहे तुम्हाला.
हाँ,
व्हरायटी दाखवतो, हे बघा, डिफरंट डिफरंट व्हरायटी आहे. सो व्हरायटीप्रमाणे तुम्हाला कॉस्ट असणार आहे. तीनशे, साडेतीनशे, चारशे, पाचशे अशी कॉस्ट असणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, मीना वर्क आहे आणि हँडमेड असणार आहे.
नवीन आले ये नवीन पर.
ओके, हे नया आहे क्या?
हाँ, ये नया डिजाइन सब, ये ये सब नया है, ये सब नया अभी लेटेस्ट डिजाइन.
ये वाला भी नया ही आहे. ओके, हे पाहू शकता, मल्टिपल डिझाईन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि इकडं पण तुम्हाला पाहू शकता, दगड जे असतात आपल्याला समुद्रकिनारी जे दगड भेटतात त्याचेच वर्क करून कंठी अशी बनवलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
ये दो दो एक दे, एक एक पीस दे.
गौरींसाठी पण स्पेशलिस्ट आहेत दागिने, पाहू शकता तुम्ही. इकडं दोन झुमके पाहायला भेटणार आहे, बिंदी पण असणार आहे वर आणि इकडं मध्ये तुम्हाला दोन नेकलेस पाहायला भेटणार आहे. इसका कॉस्ट क्या रहेगा?
कॉम्बो सेट कॉम्बो दो सौ रुपया, दो सौ, दोन सौ.
दो सौ रुपये, दोनशे रुपये असणार आहे याची प्राईस, पाहू शकता तुम्ही. अजून व्हरायटी भरपूर आहे.
ये वाला दो सौ दो सौ साठ रुपया.
ओके, याच्यात ही पण तुम्हाला दोनशे साठला असणार आहे, पाहू शकता. आर्ट पाहू शकता, दोन झुमके असणार आहे याच्यात पण आणि नेकलेस असणार आहे दोन. ओके
ये सब दो सौ साठ है, तीन सौ तीन सौ चालीस है, चार सौ तीस है.
ओके, इसका क्या रहने वाला है प्राइस?
ये वाला सिक्स फोर्टी का है.
Six forty.
हाँ,
हा पाहू शकता, थोडा हाय एंडवाला आहे. दोन झुमके असणार आहे, मस्त असे नेकलेस दोन असणार आहे मोठेच आणि हे तुम्हाला सिक्स फिफ्टीपर्यंत पाहायला मिळणार आहे.
ये ये वाला थ्री फोर्टी का है, थ्री फोर्टी में ये.
थ्री फोर्टी. ओके, हा दुसरी डिझाईन आहे, पाहू शकता तुम्ही. ह्याच्यात दोन झुमके असणार आहे, दोन नेकलेस. बहुतेक याच्यात तुम्हाला दोन झुमके आणि दोन नेकलेस बघायला भेटणार आहे. इसका थ्री फिफ्टी आहे ना?
हाँ,
ओके, हा तीनशे पन्नास असणार आहे, पाहू शकता तुम्ही.
ये वाला एट फोर्टी,
हा दुसरावाला आहे, याच्यात झुमके थोडे छोटे आहेत, पण तुम्ही नेकलेस पाहू शकता, मस्त आर्टवर्क केलेलं आहे. इसका प्राइस क्या बोले आप?
eight forty, eight forty आएगा.
Eight forty. Eight forty असणार आहे प्राईस, आठशे चाळीस रुपये असणार आहे.
ये दो
आणि हा दुसरा एक आहे, हा एक डिफरंट व्हरायटी नेकलेस पाहू शकता, भरगच्च भरलेले आहेत. मध्ये तुम्हाला महालक्ष्मी पाहायला भेटणार आहे, हे बघा. आणि दोन झुमके असणार आहे, त्याच्यात पण तुम्हाला मस्त अशी महालक्ष्मी पाहायला भेटणार आहे. इसका क्या प्राइस रहने वाला है?
Nine forty.
Nine forty. हा नऊशे चाळीस रुपयाला असणार आहे तुम्हाला.
ये वाला फोर सिक्सटी.
हा डिफरंट आहे, दुसरा आहे, पाहू शकता तुम्ही. ह्याच्यात तुम्हाला दोन नेकलेस पाहायला भेटणार आहे, पाहू शकता, आणि दोन झुमके असणार आहे.
ओके भैया.
इसका प्राइस क्या रहने वाला है?
ये वाला पाँच सौ चार सौ तीस, तीस,
चार सौ चारशे तीस म्हणजे चारशे तीसला तुम्हाला भेटणार आहे हा वाला. नेक्स्ट वन आहे, हा पाहू शकता तुम्ही, मायक्रो गोल्ड टाईपमध्ये आहे. मस्त असं दोन नेकलेस असणार आहे, एक मोठा नेकलेस आहे आणि वर तुम्हाला झुमके दोन पाहायला भेटणार आहे. इसका प्राइस क्या रहने वाला है भाई?
तीन सौ चालीस, तीन सौ चालीस है.
तीन सौ चालीस. हा
ऐसे बार का है, दो सौ अस्सी का है, दो सौ बीस का है.
ओके ओके,
सब इसमें गोरी के लिए दो सौ से स्टार्ट है.
दो सौ से स्टार्ट है, लास्ट कॉम्बो सेट ही आएगा.
कॉम्बो सेट आएगा, कॉम्बो छोटा बड़ा दोनों आएगा, दोनों आएगा कॉम्बो सेट.
ओके, दोनों में आपको वो दो झुमके मिलेंगे और दो नेकलेस.
झुमका, बिंदी और कान का पूरा पूरा सेट कॉम्बो सेट आएगा.
ओके, वो रहेगा. ओके ओके,
दो सौ से स्टार्ट है, दो सौ है, दो सौ साठ है, तीन सौ चालीस है, तीन सौ अस्सी है, चार सौ तीस है, बारह सौ तक है, बारह सौ तक है.
different different variety.
दो सौ से लगा के बारह सौ तक.
ओके, बारह सौ तक, बारह सौ तक है.
इसमें माइक्रो है, कॉपर का है, गारंटी वाला है, बिना गारंटी वाला है, सब मिलेगा आपको.
ओके ओके ओके, जैसे चाहिएगा वैसे वैरायटी हो रहने वाला है.
ए टू जेड आइटम मिल जाएगा. हाँ, गौरी और गणपति का फुल सेट मिलेगा, फुल डिजाइन मिलेगा आपको.
ओके okay
इसमें कोई आपको साठ रुपये दो इंच के लगा के बारह फुट तक मिलेगा सब पंटी, छोटा बड़ा सब मिल जाएगा.
okay ओके
आप बोलेंगे फेशियल तो फेशियल आपको बना के भी देगा, जैसा आप बोलेंगे वैसा बना के भी देगा.
okay ओके, वैसे भी ओके, चलेगा.
दो दिन का टाइम चाहिए हमको. हाँ, Address रहेगा मेरा रामदेव बेंगल्स, तीसरा तीसरा भोईवाड़ा, फूल गली, अपोजिट फूल गली, मोहनलाल मीठे वाला, थोड़ा एक सौ मीटर आगे सुरती होटल के कॉर्नर पे अंदर आना, तीसरा भोईवाड़ा कॉर्नर पे.
और आपका Address क्या रहने वाला है सर? हाँ हाँ, ओके ओके okay okay ओके
ये मेरा card है. मेरा mobile number double nine three zero three four three eight five six.
okay. तो ऑनलाइन डिलीवरी भी है
ऑनलाइन डिलीवरी तीन हज़ार का रहेगा, ऑनलाइन डिलीवरी करेगा.
करेगा.
हाँ, बाकी एक दो पीस के लिए आपको इंक्वायरी करना है तो तो इंक्वायरी पे जवाब मिल जाएगा आपको।
ओके, ओके, चलेगा.
हाँ, एक दो पीस का है, कुछ साइज पूछना है, कुछ और कुछ पूछना है तो सब मिल जाएगा इंक्वायरी।
ओके, चलेगा. राइट.
इसमें आपको नेकलेस भी मिलेगा, गणपति के फेटे का ब्रोश भी मिलेगा।
ओके.
ये वाला गणपति फेटे का ब्रोश है, ये वाला गणपति है, ये वाला हाथ में बांधने के कले में, हाथ में बाजूबंद है।
ओके, ब्रॉच भी है. ओके. हाँ, बाजूबंद भी है.
हाँ, बाजूबंद है, ये वाला गणपति फेटे में लगाने का भी है, इसमें मोती वाला भी है।
ओके. इकडे तुम्हाला ब्रॉच पण पाहायला भेटणार आहे. हा थर्टी फायला ब्रॉच असणार आहे गणपतीचा. प्लस इकडे एक नवीन लेटेस्ट आहे ब्रॉच, हा पाहू शकता तुम्ही, असा असणार आहे पूर्ण.
फेटा फेटे का
आणि ओके, कलर पण आहे का?
कलर पण है, पण कलर पण है, वाइट पण है। हाँ, ये वाला
ओके, याच्यात तुम्हाला कलर पण पाहायला भेटणार आहे. व्हाईट कलर आहे आणि इथं मल्टी कलर आहे. आणि या इसका कॉस्ट कितना रहने वाला है?
इसना वन थर्टी है, वन सिक्सटी है, वन एटी है, different different है।
ओके, डिफरेंट डिफरेंट variety मिलेगा, जैसे
कम से कम कम से कम फेटे का ब्रोश लगेगा ना थर्टी फाइव से स्टार्ट है।
थर्टी फाइव से स्टार्ट है.
हाँ, जो चार सौ तीस तक है, बीस तीस रुपया बीस तीस रुपया बढ़ता जाएगा।
ओके, चार सौ तीस.
कुंदन का आएगा, एडी का आएगा और भी प्लास्टिक डायमंड का आएगा।
ओके, बढ़ता जाए. ओके. ओके.
हाँ, सब मिलेगा डायमंड में, गोल्डन में, सिल्वर से सिल्वर भी मिलेगा।
ओके. ओके.
इसमें कलरफुल से कलरफुल मिलेगा।
ओके. ओके, चलेगा.
हाँ,
तर ही पाहू शकता तुम्ही, ही कंठी तुम्हाला वन थर्टीला भेटणार आहे आणि याच्यात तुम्हाला पीस जो आहे व्हाईट पीस पण भेटणार आहे सिंगलवाला.
ये फिटे का फिटे के ऊपर लगता है ना,
आणि हे पण तुम्हाला नवीन स्टाईल असणार आहे, ही पाहू शकता तुम्ही. हा पण हा तुम्हाला ब्रॉच असणार आहे, हा थर्टी फायला पडणार आहे. त्याच्यामध्ये मल्टिपल व्हरायटी आहे तुम्हाला. हे बघा, इकडं मल्टिपल व्हरायटीमध्ये तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, डिफरंट डिफरंट व्हरायटी आहे, छोटे मोठे भरपूर काय आहे. याच्यात तुम्हाला नॉर्मल व्हाईट पण डायमंड भेटणार आहे. हा बघा, हा नॉर्मल व्हाईट डायमंड असणार आहे. इसका भी वही सेम प्राइस है ना, thirty five thirty five ही रहने वाला.
same same price same price सीधा ये सीधा
ओके, थर्टी फाय असणार आहे. ही बघा, पाहू शकता तुम्ही. बघा, थर्टी फायमध्ये तुम्हाला अजून भेटणार आहेत. डिफरंट डिफरंट व्हरायटी आहे, भरपूर व्हरायटी आहे. नक्की व्हिजिट करा या स्टोअरला. अजून आपण बघणार आहोत. पाहू शकता बाजूबंद असणार आहे गणपतीसाठी मस्त असे. आणि हा एक पीस तुम्हाला तीस रुपयाला असणार आहे. याच्यात डिफरंट डिफरंट कलर आहे चेंजेस. मंडळी, हा एक आहे, दुसरा पाहू शकता हा बाजूबंद, हा पंचवीस रुपयाला तुम्हाला पडणार आहे. गणपतीसाठी हिऱ्यांचा असणार आहे. अजून आहेत दुसरे, पाहू शकता तुम्ही, थर्टी फाय फोर्टी रुपीज असणार आहेत. हे डायमंड वर्क वगैरे असणार आहे याच्यात.
पाँच पाँच बड़ा
हे वाले तुम्हाला अजून थर्टी फायपासून स्टार्ट होणार आहे. साठ पर साठ रुपयापर्यंत तुम्हाला पा पाहायला भेटणार आहे बाजूबंद. डिफरंट डिफरंट व्हरायटी असणार आहे याच्यात. हे बघा, पाहू शकता, इथंच तुम्हाला दोन तीन व्हरायटी पाहायला मिळणार आहे. सर्कलमध्ये व्हरायटी असणार आहे. तुम्हाला मुकुट पण पाहायला भेटेल. हे बघा, दोन कलरमध्ये मुकुट आहेत. एक पिंक कलर आहे, इकडं ग्रीन आणि रेडिशमध्ये आहे. हा तुम्हाला वन ट्वेंटी रुपीज असणार आहे एक सेट, म्हणजे एक मुकुटाचा सेट असणार आहे. मंडळी, हा पण मुकुट आहे, छोटासा मुकुट असणार आहे. हा साठ रुपयाला तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तरी तुम्हाला मोठे मुकुट पाहिजे, डायरेक्ट ब्रॉड जॉईंट केलेले आहेत, पाहू शकता. याच्यामध्ये तुम्हाला दोन कलर असणार आहेत, एक पिंक कलर आहे आणि इथं डिफरंट लाल लाल कलर आणि ग्रीन कलर असणार आहे. पाहू शकता तुम्ही, मल्टी कलरमध्ये पण भेटणार आहेत.
मल्टी कलर।
आणि हा चारशे तीसला एक असणार आहे सेट मुकुटाचा. ओके, इसमें ह्याच्यामध्ये अजून मल्टी कलर असणार आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, मस्त असे डायमंड वर्क केले.
इससे बड़े हैं
इसका क्या प्राइस रहने वाला है?
आठ सौ पैंतालीस, आठ सौ आठ एट फोर्टी।
हा एट फोर्टी, आठशे चाळीस रुपये असणार आहे. हा थोडा डिफरंट आहे कारण हा नॉर्मलवाला आहे, हा वाला मोठ्या साईजचा आहे.
हाँ, ये बिग ये बिग साइज है।
पाहू शकता तुम्ही मुकुट.
ये देखो कितना बड़ा है, वजन है इसका पाँच किलो वजन है।
आणि हा ओपन करून बघूया कसा पाहायला मिळतोय. हा बघा, हा डायरेक्ट पाच फुटापर्यंत गणपती असेल त्याच्यासाठी असणार आहे आणि मोठाच आहे. आठशे चाळीस रुपयाला असणार आहे हा. मंडळी, इकडे तुम्हाला मोठ्यांपासून कंठी भेटणार आहे. ही बघा, ही कंठी पाहू शकता. इकडे मल्टिपल कंठ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा, ब्रॉच बघा कंठीचे, भले मोठे आहेत आणि हे तीन तीन फुटासाठी गणपती असणार आहे. सो तुम्हाला अर्ध्या अर्ध्या फुटापासून ते पूर्ण पाच, बारा, दहा फूट जेवढे पण असेल तेवढे पण मोठी कंठी तुम्हाला पाहायला मिळणार. अंकल, इस कंठी का क्या प्राइस रहने वाला है?
नौ सौ अस्सी।
नौ सौ अस्सी.
हाँ,
ओके, ही नऊशे ऐंशी असणार आहे. पाहू शकता तुम्ही, ही कंठी तीन फुटासाठी असणार आहे आणि ही बघा, पाहू शकता तुम्ही, ही अशी असणार आहे.
तीन फुट, तीन फुट का हार है।
ये वाला साढ़े तीन फुट का है, ये साढ़े तीन फुट का सिक्स फोर्टी का है,
ओके, ये सिक्स फोर्टी का रहेगा, साढ़े तीन फीट का.
साढ़े तीन फुट का है। हम्म बोले कि नहीं भाव तो क्या कि नहीं?
ओके, ये वाला, ये वाला,
गए जो दो।
ये वाला ये वाला मिलेगा तीन फुट का है, ये भी नौ सौ साठ रुपया।
ये वाला कैसे? हाँ, नौ सौ साठ रुपया.
हाँ, नौ सौ साठ है।
ओके,
ये ये वाला आठ सौ चालीस है।
ये आठ सौ चालीस रहेगा. ये भी तीन फीट का है ना?
हाँ,
ओके,
ये ढाई फीट का है।
ये ढाई फुट का है।
ढाई फुट का.
ढाई फुट के पांच लेन के पट्टे में बड़ा पैंडल में पट्टा भरा हुआ रहेगा ना, तो उसमें आपको पाँच सौ दस है, पाँच सौ अस्सी है, छः सौ तीस है, सेवन फोर्टी है, सेवन एटी है, एट फोर्टी।
ओके okay ओके ओके ओके, जैसे भी चाहिए.
जितना पट्टा भरा हुआ रहेगा, जितना बड़ा पैंडल रहेगा ना, उतना थोड़ा महंगा रहेगा।
हाँ, ओके, चले.
मटेरियल का पैसा लगता है भाई साहब।
ये वाला ये
हाँ, वो तो है.
हाँ सर, मोती मटेरियल ये देखो तीन लेन का है, ये वाला ये दो सौ का ही, हाँ ये दो सौ का है।
ये वाला, ये थ्री लेन का है ना? दो सौ रुपये का, दो सौ रुपये का रहने वाला है.
हाँ,
ये अढ़ाई फीट, तीन फीट, अढ़ाई फीट.
चार सौ साठ,
ओके
ये वाला रहेगा एक तीन फुट, साढ़े तीन फुट, चार फुट तक आएगा।
ओके,
तीन और चार फुट का आएगा, फोर सिक्सटी का आएगा।
फोर सिक्सटी का है।
इस हाँ हाँ, इसमें ना फुल पैनल भी मिलेगा, हाफ पैनल भी है, तीन लेन भी।
फोर सिक्सटी का आएगा ना ये वाला? ओके ओके, हाफ पेंडल, ये अभी हाफ है ना?
हाँ, यहाँ पे इसमें फुल भी आएगा,
फुल आएगा उसका क्या कॉस्ट रहेगा?
चार सौ अस्सी,
चार सौ अस्सी का आएगा वो।
चार सौ अस्सी का. ओके,
और उसमें तीन लेन भी आएगा, चार लेन भी आएगा, पाँच लेन भी आएगा।
पाँच लेन भी आएगा, मतलब ये हार का जो मोती लाइन है वो एक्स्ट्रा बढ़ेगा.
हाँ, अब एक्स्ट्रा बढ़ेगा। ये तीन का है, पाँच का भी आएगा, चार का भी आएगा।
ओके ओके
जैसा आपको चाहिए सब वैरायटी मिल जाएगा आपको।
ओके, चलेगा. ये बड़ा वाला हार है, ये कैसा रहने वाला है?
हाँ, ये वाला दो फुट का है, ये वाला सेवन फोर्टी का है।
हाँ, सेवन फोर्टी का.
हाँ हाँ, एक ये वाला है, ये वाला ढाई फुट का है, ढाई फुट का है।
ओके ओके, ढाई फुट का.
हाँ,
ओके,
सेवन एटी का है।
ये ये भी सेवन एटी का आएगा, हाँ सेवन एटी का आएगा।
इसका कैसे रहने वाला है कंठी का प्राइस? सेवन एटी. ओके,
एक दो का ये आएगा।
रुको रुको,
डिजाइन है, ये वाला लेटेस्ट डिजाइन है।
हाँ, लेटेस्ट डिज़ाइन है क्या?
हाँ, ये वाला गणपति के लिए अच्छा दिखेगा।
ओके,
इसमें कलर आएगा तीन, हाँ पिंक, मरून और मल्टी।
तीन कलर आएगा क्या? ओके, और इसका कॉस्ट क्या रहने वाला है?
हाँ, इसी दो सौ तीस रुपया,
ये दो फुट के लिए रहने वाला है कंटेनर?
तीन सौ तीन सौ तीस रुपये का है।
तीन सौ तीस का है।
दो सौ इसमें छोटा साइज लेंगे दो सौ तीस है, ये
तीन सौ
ओके, तीन सौ तीस रुपया बड़ा वाला रहने वाला.
बड़ा साइज का तीन सौ तीस रुपया है। इसमें भी तीन इसमें भी तीन साइज है, छोटा, हाँ तीन साइज है और इससे बड़ा।
ओके, तीन साइज़ रहने वाला, छोटा बड़ा उससे बड़ा.
हाँ,
ओके, हाँ वाला नवीन पेंडेंट है अजून एक, इसका क्या रहने वाला है?
दोन सौ साठ,
दो सौ साठ. ओके, और ये दो फुट के लिए रहेगा, तीन फुट के लिए रहेगा.
तीन फुट के लिए।
ओके, हा पाहू शकता, हा नऊशे ऐंशी असणार आहे हार.
तीन
पूर्ण हा साडेतीन फूट असणार आहे.
इसमें तीन
हा बघा, पाहू शकता, असा दिसणार आहे हा कंठी तुम्हाला.
इसमें तीन कलर आएगा।
इसमें तीन कलर रहने वाला है. कौन सा कौन सा?
तीन multi green red multi रानी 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 ये वाला.
Red, मल मल्टी रानी कलर. ओके, ये वाला रानी कलर रहने वाला है और मल्टी कलर रहने वाला है और ये रेडिश कलर है. ह्याच्यामध्येच अजून एक डिफरन्स आहे, ही डिझाईन फक्त चेंज झाली.
ये शॉप डिजाइन
हा पाहू शकता ब्रॉच, हा पूर्ण ब्रॉच असणार आहे, अशी कंठी असणार आहे. इसका क्या प्राइस रहने वाला भाई?
Nine forty.
Nine forty. इसका भी नाईन फोर्टी. ओके, तर नेक्स्ट वन बघूया आता गोविंदा सेट. म्हणजे जो छोट्या मुलांना वगैरे गोविंदा सेट लावायला लागतो किंवा सजवायला लागतो किंवा कृष्णाला सजवायचं असेल तर तुम्ही इथं सजवू शकता. त्याचे पण तुम्हाला हार कंठी वगैरे भेटणार आहे. सो हा वाला पाहू शकता, असा सेट असणार आहे. एक सेट निकाल के दिखा सकते हो, वो बेटर रहेगा.
ये लो,
मतलब उसमें क्या क्या रहेगा वो बता सकते हैं हम
ये देखो,
ये देखो,
लोग. ओके
इसमें रहेगा एक तो रहेगा गले का सेट, दो रहेगा बाजूबंद, एक है कमर का.
ओके, एक गले का सेट रहने वाला है. ओके, बाजूबंद रहेगा और ये कमर का रहने वाला है.
हाँ, ये वाला एक सौ तीस का है, एक सौ पैंतालीस का है, एक सौ साठ का है, एक सौ एक सौ अस्सी का है.
ओके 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 ओके, इसमें
सब में सब में तीनों सेट है, गले का और ये बाजूबंद और ये कमर पट्टा.
ओके डिफरेंट डिफरेंट मिलेगा.
पर सबका पेंडल और वैरायटी और मोती का साइज बड़ा आएगा.
ओके,
ये
ये वाला वन फोर्टी फाइव, One sixty,
हा पाहू शकता. ये वाला कितना है? one sixty. हा वाला पाहू शकता, तुम्हाला एकशे साठला पडणार आहे हा सेट. हा बघा,
ये वाला वन फोर्टी फाइव.
आणि हा दुसरा पॅटर्न आहे, हा पाहू शकता तुम्ही, हा तुम्हाला वन फोर्टी फायला पडणार आहे.
हाँ, इसका भी प्राइस है
गोविंदा सेट असणार आहे हा तुम्हाला. ओके, और क्या था? हा पाहू शकता, हा एक डिफरंट डिझाईन आहे, याच्यात लॉकेट वगैरे असणार आहे. इसका क्या प्राइस रहने वाला है?
इसका वाला वन सेवेंटी, वो एक सौ सत्तर रुपये का है.
One seventy. Okay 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 ओके, थोड़ा बड़ा है, तीन लेन का है.
इसमें तीन लाइन का पट्टा है और कमर पट्टा बड़ा है, थोड़ा भरा हुआ है. हाँ, इसके लिए इसके लिए एक सौ सत्तर रुपये भाव है.
ओके, उसका दो लेन का ही है, सिंग
एक हाँ, दो लाइन का है. इसमें थोड़ा है साइज वही है, सेम सी से वही है. ये दो लाइन का है, कंटी है, और ये दो लाइन का है, ये दो लाइन का है, तो इसके
सिर्फ लाइन बड़ा है, उसमें
सिंपल सादा.
लिए कम है.
तीन लाइन का मिलने वाला है.
इसके लिए ये वाला वन फोर्टी फाइव का है.
करेक्ट. ओके, और ये वाला एक है डिफरेंट, ये वाला कौन सा है?
ये वाला लो एक सौ साठ का है.
एक सौ साठ रुपये.
ये वाला पेंडेंट भी डिफरेंट लग रहा है.
एक एक
शकुर बेडल
हे पाहू शकता तुम्ही, स्क्वेअरमध्ये असणार आहे पेंडेंट सगळीकडे तुम्हाला.
मंगळा
कमरपट्टा पण स्क्वेअरमध्ये असणार आहे आणि हा पूर्ण एकशे साठला असणार आहे.
हाँ भेजी वन ठाई खुद नहीं.
डायरेक्टली आलेलो आहोत आपण भुलेश्वरला आणि इकडं आपल्याला पंचेचाळीस रुपयापासून स्टार्ट होणार आहे.
ये वाला कंटी है फोर्टी फाइव रुपीज़ का, पैंतालीस रुपये का, पैंतालीस रुपये का, पैंतालीस रुपये का. ये वाला क्वान्टिटी है, पैंतालीस रुपये का मिलेगा. ये वाला साठ रुपये का है. ये देख लो, साठ साठ रुपये में साठ.
हम्म, हम्म.
इसमें कलर मिलेगा, तीन तीन कलर आएगा, मरून, ग्रीन, पिंक है और रानी है, तीन तीन कलर आएगा.
ओके
इसमें बारह नहीं, इसमें बारह डिजाइन आएगा.
इससे भी स्टाइल
ये साठ साठ रुपये में बारह बारह डिजाइन आएगा, तीन तीन कलर आएगा.
ओके ओके हम्म. ओके
ये भी साठ रुपए का है.
फिर फिर उसके बाद में वो भी साठ साठ रुपये का, ये भी साठ साठ रुपये. देख लो सब सब इसमें कलर मिलेगा, डिजाइन मिलेगा.
ओके,
साठ साठ रुपये में बारह दस दस बारह डिजाइन है और फोर्टी फाइव रुपीज़ में चार पाँच डिजाइन है. ये भी ये भी आपको सौ सौ रुपये मिलेगा, सौ सौ रुपये में, सौ सौ रुपये में, सौ सौ रुपये में कलर भी मिलेगा.
सौ सौ रुपये में.
इसमें वाइट भी मिलेगा, मरून मिलेगा, ग्रीन मिलेगा, पिंक मिलेगा, ये सब सौकन पेंडल मिलेगा, गोल मिलेगा, तिलक मिलेगा. ये दो टुकड़ी वाला, ये भी सौ सौ रुपया. छोटा भी आएगा साठ रुपया, अस्सी रुपया, सौ रुपया. इसमें साइज के हिसाब से पैसा लगेगा आपको.
ओके
फिर दो फुट का, तीन फुट का, पाँच फुट का, दस फुट का, जैसा सही ऐसा सब आपको कंटी कंटी सब मिल जाएगा.
ओके.
छोटा बड़ा सब आएगा आपको. ये वाला सौ रुपये का है, ये ये वाला ये वाला दो सौ चालीस का है, ये वाला एक सौ एक सौ साठ का है.